प्रणिती वीट उद्योग आमच्याकडे घर बांधकाम सरकारी बांधकामे आणि सर्व प्रकारच्या बांधकामासाठी योग्य दरात तीन चार नऊ साईज विटा मिळतील तसेच घरपोच सेवा उपलब्ध आहे मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट एक्क्याण्णव बारा शून्य शून्य परोप्रा श्री सावंत ब्रदर्स विद्यानगर जत जिल्हा सांगली नमस्कार मी मनोहर पवार टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे जत भाजपा विधानसभा प्रमुख माननीय तमनगौडा रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी उमदी येथून जनकल्याण संवाद यात्रेला सुरुवात होणार आहे स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षात जत तालुका मागास का राहिला या विषयाचे मंथन व तालुक्याच्या विकासावर जनतेशी थेट संवाद साधण्यासाठी ही पदयात्रा काढण्यात येणार आहे ही यात्रा दोन टप्प्यात करण्यात येणार असून पहिल्या टप्प्याचा शुभारंभ दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी उमदी येथून होणार आहे पहिल्या टप्प्यात सहा ठिकाणी मुक्काम करून सातव्या दिवशी पदयात्रा जत शहरात पोहोचेल तेथे भव्य सांगता समारंभ होणार आहे पहिला टप्पा दीडशे किलोमीटरचा आहे ते अंतर स्वतः तमनगोडा रवी पाटील पायी चालणार आहे तेथे शेतकरी कष्टकरी युवक महिला भगिनी शालेय विद्यार्थी यांची भेट घेऊन जत तालुक्याच्या विविध प्रश्नांवर संवाद साधणार आहेत यामध्ये उमदी हल्ली बालगाव बोरगी मोरबगी जालिवा बुद्रुक टिककोंडी संक लमाणतांडा गिरीबट्छी मुच्चंडी रावगुंदवाडी उंटवाडी मिंडेगिरी खजनवाडी उमराणी सिंदूर बसरगी दुगवाड वजरवाड एकुंडी जिरगाव बिळूर येळदरी असा जलकन्या संवाद यात्रेचा हा मार्ग असून या ठिकाणी माननीय तमनगौडा रवी पाटील यांच्याबरोबर त्यांचे शेकडो भाजपचे कार्यकर्ते पदाधिकारी या यात्रेमध्ये सामील होणार आहेत त्यामुळे या यात्रेच्या निमित्ताने संपूर्ण जत तालुका व गावगाड्यापर्यंत हा मतदारसंघ ते ढवळून काढणार आहे जत तालुक्याच्या समग्र विकासासाठी जनकल्याण संवाद यात्रा दिनांक अठ्ठावीस तारखेपर्यंतपासून सुरुवात होणार आहे या संवाद यात्रेचं मूळ उद्देश तालुक्यातील आर्थिक औद्योगिक महिलांची जे समस्या आहेत त्या आणि प्रशासकीय समस्या यासह सर्व सामाजिक समस्या जाणून घेऊन त्यावर एक विजन डॉक्युमेंटरी तयार करून त्या समस्या येत्या पाच वर्षामध्ये मिटवण्यासाठी हा जनकल्याण संवाद यात्रा भारतीय जनता पक्षाचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख अमनगौडा रवी पटेल यांच्या नेतृत्वाखाली होणार आहे त्यासाठी तालुक्यातील सर्व जनतेने उत्सुकपणे त्यामध्ये सहभागी होऊन आपल्या अडीअडचणी मांडाव्यात आणि प्रत्येक गावात जात असताना सर्वांना भेटून सर्वसामान्य लोकांशी संवाद साधून महाराष्ट्र राज्यातील महायुती सरकारच्या ज्या योजना आहेत ज्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे महत्त्वपूर्ण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण मत अशा अनेक महत्त्वपूर्ण योजना आहेत ते जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी हा जनकल्याण संवाद यात्रा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने नियोजित केला आहे मंगोराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली जनसंवाद यात्रा अठ्ठावीस तारखेहून चालू होणार आहे त्याचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजे जत शहरात राजमात आले ते ओळख स्मारक आणि क्रीडा संकुलन आहे तर राहिले ते ओळख स्मारक नामकरण करणे जतमध्ये छत्रपती शिवाजी महाराज उद्यान गेले चाळीस वर्षापासून आहे त्याच्यात दुरावत ते छत्रपती शिवाजी महाराज उद्यान शिशुभीकरण करणे पशु स्मारक तयार करणे गुंडाफोड ते येते आणि सगळ्यात महत्वाची महिलांची जी धंदे नाही त्याला म्हणजे उद्योगधंदे काढण्यासाठी ते प्रत्येक जिल्हा परिषद गटात की महिलांना उद्योगधंदे काढायचे म्हणजे जेणेकरून महिला सबलीकरण करण्याचा हा हेतू आहे आमचा जेणेकरून नवीन आता मुली शहा शिकल्या आहेत त्यांच्यासाठी अभ्यास केंद्र नाही प्रत्येक जिल्हा परिषद गटाधिक अभ्यास अभ्यासिका काढल्यावर आमची त्या मुली एम पी शे होऊन यू पी शी करू शकतील मोठमोठ्या दर्जाच्या ठिकाणी जाऊ शकतील अशा प्रत्येक ठिकाणी अनेक ने। आता नेते होऊन गेले त्यांनी कोणीही शिक्षण दर्जा वाढण्यासाठी शिक्षणाचं मोठं काय करण्यासाठी केलेलं नाही फक्त हॉटेल धंदे दुसरे धंदे एवढंच काढलेले आहेत त्यासाठी पाटील साहेबांनी शैक्षणिक क्षेत्र वाढवण्यासाठी प्रत्येक याच्यातून जिल्हा परिषद गटातून प्रत्येक गावात शैक्षणिक दर्जा कसा वाढवतील प्रत्येक ठिकाणावरची मुलं एम पी सी यू पी सी कशी करते ह्या उद्देशाने चाललेला आहे आणि जतमधील सहिकेच्या उद्योगधंदे वाढवण्यासाठी जत तालुक्यात दोन पंचायत्तारिका एम आय डी सी करेल जत आणि पूर्व भागात पूर्व भागात अजून काय फायदा झाला काही लोकांनी परि खोटे सांगून गेले की एम आय डी सी आम्ही गुडापुराला करणार आहे याला गुडापुरा उमदीला ज्या ठिकाणी करणार तिथलं तिने नाव अजून जाहीर केलेलं नाही आणि खोटं सांगतात परवा जर मध्ये करतो म्हणून कंटीची आम्हाची जागा तिथे बोलून गेली ती रन जागा तिथं काही करता येणार नाही अशा पद्धत खोट्या बळीला पण न बळी पडता कोणत्याही राजकीय नेते न केलेलं आम्ही या दी दीडशे किलोमीटरच्या पाय पडतात लोकांना सर विकास तालुक्याचा विकास या दृष्टीकोनं आम्ही सव्वा यात्रा भाजप तर्फे करतात जनकल्याण संवाद यात्रा येत्या अठ्ठावीस जुलैपासून तमणगौडा रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली उमदी येथून सुरुवात होणार आहे ते एकोंडी लास्ट पॉइंट असणार तिथून जतला सांगता यात्रा होणार आहे जनकल्याण संवाद यात्रेचं उद्दिष्ट जे सर्वसामान्य लोकांच्या आजपर्यंत गेल्या पंच्याहत्तर वर्षे स्वातंत्र्य मिळाल्यापासून कुठलंही विकासाचं काम झालेलं नाही आजपर्यंत फक्त पाण्यावर राजकारण करत आलेलं आहे सर्वसामान्यांचे प्रश्न कुठले सुटले नाही त्याच्यासाठीही तम्मणगौडा रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली उमदी पासून सुरुवात होणारे अठ्ठावीस तारखेपासून ते सर्वसामान्य शेतकरी कामगार प्रत्येक गावामध्ये काही अडी अडचणी आहेत त्याच्यासाठी ही संवाद यात्रा आहे त्याच्यासाठी प्रत्येक शेताच्या बांधापर्यंत जिथं मजूर काम करत असेल तिथं सुद्धा जाऊन संवाद साधण्याचा हा उद्देश आहे हा सर्व संवाद यात्रा संपल्यानंतर हे जे विजन तयार होणार आहे ते शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी ही संवाद यात्रा आहे संवाद यात्रा हे सात दिवस चालणारे आहे सहा मुक्काम सातव्या दिवशी सांगता जत मध्ये होणारे एकूण एकशे पन्नास आहे त्याच्यासाठी सर्व शेतकरी व सर्व नागरिकांनी या संवाद यात्रेमध्ये सहभागी होऊन तम्मण तम्म रवी पाटलांच्या नेतृत्वाखाली जे आपल्या भागातील जे अडी अडचणी आहेत त्या उघडपणे सांगून सर्व नेते मंडळी येणार आहेत संवाद यात्रेमध्ये मीडिया रिपोर्टर असणार आहेत त्याच्यामार्फत आपण शासनाला जे आमच्या अडीअडचणी आहेत हे कळण्यासाठी सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हावे आणि संवाद यात्रा यशस्वी करावी आणि बावी पुढच्या कामाच्या दृष्टीने गोडा रवी पाटलांच्या पाठीशी उभे राहावे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ही संवाद यात्रा आहे